नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. द्रोणागिरी स्पोर्ट्सच्या महादेव घरत यांनी प्रकल्पग्रस्तांच्या मूलभूत प्रश्नांना हात घातला आहे. कामगार नेते ॲडव्होकेट सुरेश ठाकूर. द्रोणागिरी स्पोर्ट्स उरण यांनी उरणकरांना मैदान हवे यासाठी आक्रमक आंदोलन छेडले आहे. या आंदोलनात कोकण मराठी साहित्य परिषद कवींचा कवितांचा जागर घालून मैदानाच्या हक्काच्या आवाजातून महादेव घरत यांनी मूलभूत प्रश्नाला जबरदस्त हात घातला आहे. त्यांना न्याय हे मिळणारच, असेही नव्या मुंबईतील सुप्रसिद्ध कामगार नेते सुरेश ठाकूर यांनी भेंडखळ या गावी जाहीर सभेत विचार मांडले. उरणकरांना मैदान द्या या आंदोलनाचे द्रोणागिरी स्पोर्ट्स उरणचे अध्यक्ष महादेव घरत यांनी बिगुल वाजवले असून तालुक्यातून त्याला उत्तम प्रतिसाद मिळाल्याचे माहितीसह स्पष्टीकरण आपल्या भाषणात केले. कवितांच्या जागरात सिडकोला उलटा टांगणार या कवितेने रायगडभूषण प्राध्यापक एल बी पाटील यांनी जागराची भूमिका मांडली आणि आगरी बोलीत पसायदान गाऊन सादर केले. अनिल भोईर, भरत पाटील, अक्षता गोसावी, प्राध्यापक चंद्रकांत मडवी, न ग पाटील इत्यादी कवींनी अक्षरशः जागरात गोंधळ घातला. प्रांजळ भोईर यांनी सुरेख सूत्रसंचालन केले. प्रास्ताविक मच्छिंद्र घरत यांनी केले तर स्वागत किरण घरत यांनी केले. ग्रामपंचायत सदस्या संगीता भगत यांनी आंदोलनास भेंडखळ ग्रामपंचायतीचा पाठिंबा जाहीर केला. यावेळी विजय ठाकूर, लखुशेठ ठाकूर, यशवंत ठाकूर, प्रकाश घरत, गणेश घरत, भालचंद्र भगत, नचिकेत म्हात्रे, पांडुरंग पाटील, गणेश घरत, दीपक ठाकूर, रेखा घरत, मेघश्याम भगत, अशोक ठाकूर इत्यादी प्रमुख ग्रामस्थांची उपस्थिती होती. यावेळी परीक्षेत विशेष गुणांनी यश मिळवलेल्या दिव्या भगत आणि रिवा घरत या विद्यार्थिनींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, उरण.